नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, मी विकास राठोड Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. अं, बरेच दिवस झाले आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकलो नाही, कारण थोडं नर्सरीचं काम असतो, आपण पण थोडं तिकडं काम असल्यामुळं अं, थोडं यूट्यूबकडे लक्ष देणं झालं नाही. अं, सर्वप्रथम मी सगळ्यांची माफी मागतो. अं, शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट साधारणतः चार हजार रोपं आहेत. अं, जेव्हापासून रोपं लागली तेव्हापासून हे प्लॉट आपल्या हाताखाली आहे. अं, गाव आहे वनसळ, अं, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर. शेतकऱ्याचं नाव आहे श्रीराम जाधव. एकदम अतिशय चांगल्या पद्धतीनं हा माल पिकवला आहे. अं, साधारणतः सर्रास जर तुम्ही बघितलात की बुवा तीन किलोपासून ते सहा सात किलोपर्यंत साईज आहे. प्लॉट आणखी तेवढं काय बुवा डंप झालेला नाही. किंवा विशेष म्हणजे या प्लॉटला एक सांगायचं तात्पर्य झालं किंवा आपण हे प्लॉट का दाखवतोय की जोपर्यंत ज्यावेळेस चाळीस दिवस झाले किंवा पस्तीस चाळीस दिवस सेटिंगचा कुठेही पत्ता नव्हता, कुठेतरी एक दोन एक दोन कलिंगड लागलं होतं. अं, त्यावेळेस पण मी शेतकऱ्यांना सांगतो की वारंवार साहेब तुम्ही घाबरायचं काही कारण नाही आहे, शेवटपर्यंत मी आहे. अं, वारंवार मी या प्लॉटला एक दोनदा आलो पण व्हिजिटसाठी. शेतकरी मित्रांनो, एकच सांगतो मी की बाबा आपण घाबरून की विनाकारण काहीच्या काही सोडतो प्लॉटला, त्यामुळं आणखी जास्ती दुखणं येतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो वारंवार सांगतो की बाबा जे जेवढं काही लागेल की तुम्हालाही समजतं की तुम्ही वारंवार पद्धतीने शेती करता किंवा जे काही तुमचे मित्रवर्ग असेल त्यांना एकमेकांशी चर्चा करत चला. अं, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी माल दाखवतो, दाखवतो नाही आपण असं नाही की बाबा जिथं जास्ती आहे माल अं, तिथंच दाखवतोय असं काही नाहीये. दाखव. तुम्ही सर्रास सगळं शेवटपर्यंत माल बघू शकता की अख्खा बेडचा बेड आहे. अं, साधारणतः तुम्ही इथे बघू शकता पाच सहा सात किलो साईज आहे. अं, वारंवार सांगतो की बाबा चांगल्या पद्धतीने नियोजन करा, चांगली व्हरायटी चूज करा, चांगले खतं द्या. अं, कसं असतं शेतकरी मित्रांनो की वारंवार मी सांगतो लोकांना की बाबा ज्यावेळेस आपण कलिंगड करतो किंवा प्रत्येक गोष्टीला आपण पैसा अडकवतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की बाबा पैसा होणं खूप गरजेचं आहे. अं, साधारणतः हे प्लॉट व्यापाऱ्याने पण बघून गेलाय. अं, बघून गेल्यानंतर व्यापारी स्वतः म्हणतो की बाबा साधारणतः आपण या प्लॉटमध्ये वीस ते बावीस टन हे एक नंबरमध्ये कटिंग होईल आणि मोस्ट ऑफ तरी इकडं मोस्ट ऑफ तरी किंवा सगळं माल हे एक नंबरमध्येच कटणार आहे. अं, अजून प्लॉटला किंवा अजून एक पाच सात दिवस जरी गेले तरी काही अडचण नाही, पण तरी पण एक आता प्रॉब्लेम येतोय किंवा उन्हामुळे चट्टा पडतोय, कारण माल खूप दाट झाला आहे आणि बेडवरती पण खूप चांगली सेटिंग झाली आहे. त्याच्यामुळे मी वारंवार सांगतो की चांगलं नियोजन करा, <clears throat> चांगल्या पद्धतीने रोपं चूज करा. आपण पण शेतकऱ्यांना सांगणार की बा आपण पण स्वतःची नर्सरी चालू केली, जर कुणाला जर रोपं वगैरे लागत असेल तर आपल्या आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण रोपापासनं ते काय खर्च करायचं, काय फवारणी करायची किंवा कोणत्या मार्केटला विकायचं किंवा तिथपर्यंत आपण व्यापारी सुद्धा प्रोव्हाइड करतोय. बऱ्याच लोकांना वाटतं की बाबा अं, आपण पिकवतोय पण विकायचं कुठं. शेतकरी मित्रांनो घाबरायचं काही कारण नाही. साधारणतः माझ्यासोबत तीनशे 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 ते साडेतीनशे व्यापारी म्हणजे जॉईन झालेत, त्यांच्यासोबत आपण मिळून काम करतोय. चांगल्या पद्धतीनं काम करायचं, कमी खर्चात कसं चांगलं उत्पन्न काढता येईल याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अं, शेतकरी मित्रांनो जर अजून काही अडचण असेल, हे, चला ह्याच प्लॉटमध्ये सांगतो तुम्हाला मी की <clears throat> पहिला प्रॉब्लेम आला सेटिंग होत नव्हती, दुसरा प्रॉब्लेम आला क्रॅकिंग आली, तिसरा प्रॉब्लेम आला किंवा माल व्यवस्थित धरत होत नाही किंवा सरळ सरळ होत नाही किंवा शायनिंग होत नाही किंवा साईज होत नाही. आम्ही असं काही का बाबा जगाच्या वेगळे औषधं दिली नाहीत की जे आपण नॉर्मल औषध वापरतोय तेच औषधं वापरले किंवा जे नॉर्मल फर्टिगेशन वापरतोय तेच फर्टिगेशन वापरले. फक्त चांगल्या पद्धतीनं किंवा ज्या वेळेस जे लागतं त्यावेळेस चांगलं त्याला जर दिलं तर चांगल्या पद्धतीनं माल पण सेटिंग पण होते आणि साईज पण होते. अजून जर काही अडचण असेल तर माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. जे काही कलिंगड उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि जे जे ज्यांना जोपर्यंत तुम्ही शेअर करू शकता तेवढ्यांना शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.